हॅलो नमस्कार, आपण आज बघणार आहोत मस्त असे कांदा भजी. पण हे कांदा भजी आपण छान असे हिरव्या मिरचीमध्ये करणार आहोत. तर हिरव्या मिरचीचं आपल्याला त्यासाठी वाटण तयार करून घ्यायचं आहे आणि त्यासाठी मी घेतलेले आहे तिथे 4 ते 5 हिरव्या मिरच्या, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, मूठभर कोथिंबीर, 1 चमचा ओवा आणि 1 चमचा जिरे घेतलेले आहेत. हे पूर्ण जे साहित्य आहे आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. अगदी जास्त बारीक नाही तर ओबडधोबड बारीक करून घ्यायचं आहे. इथे मी मिक्सरला छान असं बारीक करून घेतलेलं आहे. अगदी जास्त बारीक नाही आणि जास्त जाडही नाही. हे सर्व केलेलं वाटण या पिठामध्ये टाकून घ्यायचं आणि जे भांड्याला राहिलेलं आहे ते पण थोडंसं पाणी टाकून आपण विसळून घेणार आहोत. इथेच अगदी पाव चमचा हळद टाकून घ्यायची. त्याचबरोबर मी इथे 2 चमचे हे गव्हाचं पीठ टाकून घेणार आहे, कारण या गव्हाच्या पिठामुळे अगदी भजे इतके सॉफ्ट आणि मऊसूद होतात. आणि चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं. मीठ मी मिरच्यामध्ये वाटणामध्ये टाकलेलं नव्हतं म्हणून इथे मी चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि सर्वात शेवटी मी 2 असे कांदे एकदम बारीक असे कट करून घेतलेले आहेत. हे कांदे टाकून घ्यायचे आणि अगोदर पाणी न टाकताच आपल्याला छान हे पीठ असं सारण आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व एकजीव असं छान असं मिक्स करून घ्यायचं, कारण असं केल्यामुळे सर्व कांद्याला हे पीठ सगळं सर्व बाजूनी लागतं आणि कांदाही सर्व पिठात छान असा मिक्स होतो. यात मी मिक्सरचं भांडं छान असं विसळून घेतलेलं आहे, तेच अगदी थोडंसं पाणी यात टाकून घेतलं. त्याचबरोबर आता यात लागेल तसं अगदी थोडंसं पाणी टाकून आपण हे पीठ भिजवून घेणार आहोत. पाणी अगदी लागेल तसं थोडं थोडंच टाकायचं, एकखटी पाणी नाही टाकायचं, कारण खूप लवकर हे पीठ पातळ होतं. त्यासाठी अगदी थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ पूर्णपणे भिजवून घ्यायचं. इथे सर्व पीठ हे अगदी छान असं मी भिजवून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही. अशा पद्धतीनेच हे पीठ भिजवून घ्यायचं. आणि यामध्ये मी खायचा सोडा अजिबात टाकलेला नाही. गव्हाच्या पिठामुळेच हे भजे अगदी एकदम छान मऊसूद होतात, त्यामुळे याला खायच्या सोड्याची अजिबात गरज नाही. तुम्ही हे अजिबात टाकू नका, कारण यामध्ये खायचा सोडा टाकला तर हे भजे खूप तेलकट होतात आणि खूप तेल पितात. चला आपण लगेच याला तळून घेऊया. इकडे तेल आपलं छान असं गरम झालंय, यात अगदी छोटे छोटे असे भजे सोडून घ्यायचे. एकसारखे असे भजे सोडायचे, जास्त जाडसर सोडायचे नाही, कारण जास्त जाड झाले तर ते आतमध्ये कच्चे राहतात. म्हणून अगदी छोटे छोटे असे भजे करून घ्यायचे. आणि ही भजे खाण्यासाठी खूप टेस्टी लागतात. एक वेळ असे हिरव्या मिरचीचे भजे तुम्ही नक्की ट्राय करून बघा.
भजे एक साईडनी छान असे फ्राय झालेले आहेत. याला आलटून पलटून आपल्याला छान हे तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता किती छान दिसायला लागलेले आहेत हे भजे. हे दिसायला जितके छान आहेत तितके चवीला हे अप्रतिम लागतात. हे तुम्ही बघू शकता आपले भजे एकदम छान असे फ्राय झालेले आहेत. हे भजे मी लगेच काढून घेणार आहे. आता अशाच पद्धतीने मी राहिलेले सर्व भजे तळून घेणार आहे. इथे या पद्धतीने मी सर्व भजे तळून घेतलेले. तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट असे हे भजे झालेले आहेत. पहा, याला अगदी आपल्याला खायचे सोड्याची अजिबात गरज नाही आणि चवीला तर खूप भारी लागतात. तुम्हाला जर ही भज्याची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिली वेळ असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.